सिद्धार्थ सर्व्हिस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले रिपब्लिक डे धमाका ऑफर टाटा प्ले धमाका ऑफर रिपब्लिक डे साजरे करा आमच्या विशेष वार्षिक असं नवीन टाटा प्ले हेचडी कनेक्शनचं मनोरंजन घरी आणा टाटा प्ले तुमच्या मनोरंजनासाठी सर्वोत्कृष्ट चॅनेल आणि सामग्रीचा सा संपूर्ण संग्रह घेऊन येते तर ही रिपब्लिक डे टाटा प्ले धमाका ऑफर सह साजरी करा आजच टाटा प्ले कुटुंबात सामील व्हा आणि संपूर्ण वर्षभर मराठी हिंदी धमाल पॅकेजचा आनंद घ्या तुमचे आवडते शो चित्रपट आणि क्रीडा सर्व एकाच ठिकाणी टाटा प्ले नवीन नेटली कनेक्शन बारा महिन्यांच्या मराठी हिंदी धमाल पॅकेज सोबत चार हजार एकशे एक रुपये मध्ये एका वर्षासाठी मराठी हिंदी धमाल नॉन एचडी पॅकेज अगदी फ्री टाटा प्लेच्या नवीन कनेक्शन सह अंतिम मनोरंजनाचा अनुभव घ्या आमची तुम्हाला टाटा प्ले न्यू कनेक्शन सहण्याचे पर्याय आणते तुमच्या आवडीनिवडी पूर्ण करण्यासाठी विविध चॅनेल ऑफर करते आमच्या खास एक वर्षाच्या ऑफर सह मराठी हिंदी घमाल पॅकद्वारे सर्वोत्तम हिंदी आणि मराठी मनोरंजनाचा अखंडपणे आनंद घ्या चित्रपट खेळ किंवा तुमचे आवडते टीव्ही शो असो टाटा प्लेने तुम्हाला कव्हर केले आहे तुमचा टीव्ही शो पाहण्याचा अनुभव वाढवण्याची संधी गमावू नका आज टाटा प्ले न्यू कनेक्शन सदस्य व्हा आत्ताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव थे तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच पिक्चर क्वालिटी डॉल बी डिजिटल सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल सेट टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट दोन बॅटरी पॉवर अडॅप्टर एच डी एम आय केबल डी शेंटेना युनिव्हर्सल एल एफ दहा मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले डी एच खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर लाईव्ह टीव्ही फ्री व्हॉट्सअप ॲप माध्यमातून तुम्ही चॅनेल ॲड किंवा ड्रॉप करू शकता रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध रिपब्लिक ने टाटा प्ले च्या रोमांचक रिपब्लिक डे धमाका ऑफरने साजरी करा आमच्या नवीन एचडी कनेक्शन वार्षिक पॅकेज चा तुमचा मनोरंजन अनुभव वाढवण्यासाठी सज्जवा फक्त चार हजार एकशे एक रुपये भरा आणि टाटा प्ले एच नवीन कनेक्शन चा बारा महिन्यांचा मराठी हिंदी धमाल पूर्णपणे मोफत मिळवा तुमचे आवडते चित्रपट आणि शो संपूर्ण स्पोर्ट्स आनंद घ्या चित्रपट असो मालिकांची जादू असो किंवा विशेष शो टाटा प्ले कनेक्शन चा सर्व काही तुमच्या हातात आहे टाटा प्ले च्या नवीन एचडी कनेक्शन ऑफर चा रिपब्लिक डे उत्साह साजरी करा आजच टाटा प्ले कुटुंबात सामील व्हा आणि तुमचा मनोरंजन अनुभव वाढवा टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी साथी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही लोक पेमेंट देखील करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनेल्स हे लावल तर लाईफ सगळ्यात जास्त चिंघला हाय टाटा स्काय कस्टमर केअर आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा सिद्धार्थ वी टी एच सर्व्हिस स्टार्टअप ले ऑथराइज पार्टनर